केंद्र सरकारनं तीन लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये ई बस सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं या प्रकल्पाला नुकतीच मंजुरी दिली आहे आणि या अंतर्गत देशातील एकशे एकोणसत्तर शहरांमध्ये ही ई बस सेवा सुरू केली जाणार आहे. यात चंद्रपूर शहराचाही समावेश आहे. त्यामुळे चंद्रपूर महानगरपालिकेनं ई बस सेवा शहरात सुरू करण्यासंदर्भात प्रस्ताव तयार केला आहे आणि हा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात येणार आहे. केंद्राकडून हिरवी झेंडी मिळाल्यानंतर चंद्रपूर शहरात ई बस सेवा सुरू केल्या जाणार असल्याची माहिती मनपा आयुक्त विपिन पालिवाल यांनी दिली.
केंद्र सरकारद्वारा पी एम ई बस सुरू करण्यात येणार आहे. त्याचा महत्त्वाचा उद्देश असा आहे की नागरिकांनी जास्तीत जास्त पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करावा आणि त्यातही त्या ई बस राहतील, जेणेकरून त्याद्वारे प्रदूषण होणार नाही व नागरिक जे काही आज त्यांची खाजगी वाहनं वापरत आहेत, टू व्हीलर, फोर व्हीलर वापरत आहेत, त्यामध्ये प्रमाण कमी व्हावं व शहराच्या पायाभूत संरचनेमध्ये सिटी बसचा वापर सुरू व्हावा याकरता पी एम ई बस ही योजना केंद्र सरकार सुरू करत आहे आणि maharashtra शासनासुद्धा त्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. ही योजना तीन लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांना लागू आहे. त्यामध्ये चंद्रपूर महानगरपालिकेतसुद्धा समावेश आहे. या अंतर्गत जे maharashtra शासनाने निर्देश दिले आहेत त्यानुसार चंद्रपूर महानगरपालिका ही सिटी बस करता, ई बस करता प्रस्ताव तयार करत आहे आणि निश्चित पुढील काळामध्ये हा प्रस्ताव शासनाकडे सादर करून लवकरात लवकर सिटी बस सेवा जी की इलेक्ट्रॉनिक व्हेकल्सद्वारे राहील ती सुरू करण्याचा मान महानगरपालिकेचा प्रयत्न आहे.